महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. शहापूर खर्डी ग्रामपंचायतीत निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शहापूर पोलिसांची जनजागृती बैठक. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका जवळ येत असताना कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने शहापूर पोलिसांनी खर्डी ग्रामपंचायतीला भेट देत ग्रामस्थांशी संवाद साधला. आज एकवीस नोव्हेंबर रोजी शहापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री ढगे यांच्या नेतृत्वाखाली श्री तांबोळी मेजर आणि श्री मुंडे मेजर यांनी खर्डी ग्रामपंचायतीत ग्राम गावकऱ्यांची सभा घेतली. या बैठकीत निवडणुकीच्या काळात कोणताही वाद, अनुचित प्रकार किंवा गुन्हेगारी घटना होऊ नये यासाठी सर्व नागरिकांना शांतता राखण्याचे आवाहन करण्यात आले. ही सभा खर्डीचे उपसरपंच श्री प्रशांत खर्डीकर यांच्या उपस्थितीत पार पडली. विविध महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करत पोलिसांनी पुढील सूचना दिल्या आणि आवश्यकतेनुसार कठोर कारवाईचे आश्वासनही दिले. बैठकीतील प्रमुख निर्देश: भाडेकरू व नागरिकांचे पोलीस व्हेरिफिकेशन अनिवार्य. खर्डी गावातील सर्व भाडेकरूंचे पोलीस व्हेरिफिकेशन करणे ही घरमालकांची जबाबदारी असल्याचे ढगे साहेबांनी स्पष्ट केले. भाडेकरूंची माहिती ग्रामपंचायत कार्यालयात तात्काळ जमा करणे बंधनकारक. तसे न केल्यास कठोर कारवाई केली जाईल. अनेक महिन्यापासून गावात वास्तव्यास असलेल्या स्थानिकांनीही व्हेरिफिकेशन सक्तीचे. या संदर्भात ग्रामपंचायतीस पत्र दिले जाणार असल्याचे सांगण्यात आले. अंमली पदार्थ विक्री व सेवन करणाऱ्यांवर कठोर कारवाई. गावच्या परिसरात मादक पदार्थ विक्री अथवा सेवन यावर शून्य सहनशीलतेची भूमिका घेत तातडीने कारवाई केली जाईल असे निर्देश पोलिसांनी दिले. गावातील अवैध धंद्यावर कारवाई. खर्डी गावातील सर्व प्रकारच्या अवैध धंद्यावर लक्ष ठेवून तातडीने कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले. वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कडक पावले. विनापरवाना मोटरसायकल चालवणारे, वाहतूक नियम व पाळणारे यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल असे सांगण्यात आले. रस्त्यावर मोटारसायकल पार्किंगमुळे वाहतूक कोंडी. रस्त्याच्या कडेला मोटरसायकली उभ्या करून वाहतूक कोंडी निर्माण करणाऱ्यांवर दंडात्मक कारवाईचे निर्देश दिले. बैठकीत ग्रामस्थांनीही विविध मुद्द्यांवर पोलिसांशी चर्चा केली. येणाऱ्या निवडणुकांच्या पारदर्शकतेसाठी आणि शांततेसाठी गावातील सर्व नागरिकांनी सहकार्य करावे अशी अपेक्षा पोलिसांनी व्यक्त केली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सगीर शेख, खर्डी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.